रोप लावायचे आहे म्हणून शेताकडे आलोय. शेतात पाणी घालायला, रोप लावायला. असं पाणी घालायचं. इकडे पण चालू आहे रोप लावायला. इकडे ओप्यात. हे आमचं रोपचं रान आहे. ह्याच्यात पाणी आहे सगळं खरं, ह्या ओप्यात नाही आहे कायच, त्याच्यामुळे इथं लावायचं रोप परवा दिवशी. शेताकडे इकडं दाखवतो, भारी वाटते शेताकडे. शेताकडे यायचं कवा तरी, कामं करायची. अरे खेकडे खेकडे खेकडे, खेकडा आहे, खेकडा आहे, खेकडा आहे.
आणि काय?
ते कुठेतरी खेकडा आहे. ते कुठेतरी खेकडा आहे.
इथल्या हातात मग
आत्ता दिसले मला.
हा.
हे इथं आहे, इथं आहे.
टाकलंच ना?
इथं आहे.
होय? हातात टाकलंस हे?
दिसत आलंय.
हे हातात दुसरं.
बाय. चाललंय, पळत चाललंय. उई उई, चावतंय चावतंय चावतंय. कसं पकडायचं याला आता? हा. पळाले. अरे, कुठं गेला? कुठं तरी गेला. इथंच. इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे. कुठं आहे? इथं आहे, इथं आहे, इथं आहे. अरे, हे खेकड्याचा नांगा चावते वाईट. ऐ ऐ, कसं चावते बघा. ऐ येऊ, <laughs> कसं काय, <laughs> ह्याला आज पकडूनच राहणार मी. चावलं तर काय करायचं? एवढा मोठा आहे, I, I, I. लय मोठा आहे यो खेकडा. धरायचा कसा करेला? चावणार यो. तू काहीच खेकडी पकडायला याय नव्हतो मी, शेताला आलतो, इथं खेकडा गावलाय मला एक. काय करायचं याला, कसं पकडू? हे चावला तर मला लय वाईट चावणार हाय. इथं आहे, इथं आहे. मला दाखवायचा प्रयत्न करायलोय मी खेकडा इथं केवढा मोठा आहे खेकडा.
चावशील. हा हा हा, गावला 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 गावला, खेकडा गावला. खेकडा गावला. ये बापरे, कसला आहे बघा. ह्यो जर चावला, हा, मेला. हा हा, आता गावला, आता गावला व्यवस्थित <laughs> गावला फायनली. स्टेंट करा जाचीला चावतोय या मादी आहे. तर गाई शेताकडे आल्यावरती खेकडा गावलाय मला इथं. आता यो खेकडा सोडतो, कारण की खेकडा एकच काय करू मी, ह्याला काय एकच पोट पण भरणार नाही, याचा रस्सा पण होणार नाही. वातावरण बघा कसलं मस्त झालंय शेताकडे, आणि त्यात ह्यो खेकडा गावलाय मस्त. तर ह्याला मी सोडून देतो इथंच कुठंतरी, तो इथं कुठंतरी राहू देतो बिळात, इथं चांगली जागा आहे. तर भावानो याला आता मी तसं सोडतो, तर ह्यो जाऊ देत खेकडा. गेला बघा, आता तिथे बिळात जाणार आहात. गेला बघा, गेला गेला गेला, पूर्ण आत गेला तो, पूर्ण आत गेला. हे बघा इथं आहे भावानो, इथं खेकडा आहे ह्यो. गेला, पूर्ण आत गेला. नाही आता गावत नाही, सोडा जाऊ देत.